इथली जनता सोलापूर लोकसभेची या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहे मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये जे काम केलं आहे त्या कामाच्या जोरावरती निश्चित मोठ्या मताधिक्याने इथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून माझा विजय मोदीजींचा विजय होतो आहे तीन लाखापेक्षा जास्त मताने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्याने जिंकेल हा मला विश्वास आहे ही मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये असं व्हायला नको होतो परंतु मला असं वाटतं की नरेंद्रजी मोदी यांची निवडणूक असल्यामुळे कुणी कुठेही गेलं तर जनता नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीसोबत आहे महायुतीसोबत आहे त्यामुळं निश्चित येत्या काळामध्ये आपल्याला चार तारखेला दिसेल की जनता कुणाच्या सोबत आहे नाही निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलं आहे त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलं आहे माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचं आहे आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचं आहे या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी न्यायचं आहे उजनी धरणातला गाळ काढून या सोलापूर जिल्ह्यातील पाण्याची साठवण क्षमता वाढवून उजनी धरणातली मला भविष्यामध्ये ज्या भागामध्ये पाणी गेलं नाही त्या भागामध्ये पाणी न्यायचं आहे परंतु मी अतिशय विनम्रतेने सांगतो मला आदरणीय मोठ्या दादांबद्दल कायम आदर आहे आणि भविष्य भविष्यामध्ये राहील आज आज उद्या आपल्याला गोड बातमी दिसेल माळशिरस तालुक्यामधून उत्तमरावजी जानकर हे आमच्यासोबत येत आहेत आता ठरलं आहे माळशिरस तालुक्यामधून भाजपाला लीड निश्चित भेटेल आणि मी त्या भागामध्ये काम केलेलो कार्यकर्ता आहे हजारो लोकांना जोडलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे जनता कोणाच्या आहे आपल्याला दिसेल परंतु आ, एका गरीबाच्या पोराला शेतकऱ्याच्या पोराला सामान्य ऊसतोड कामगाराच्या मुलाला हिनवणं ही प्रस्थापितांची जुनी पद्धत आहे परंतु त्यांनी केलेल्या टीकेला मी फुलं म्हणून माझ्यावरती घेतो परंतु निश्चित सांगतो सोलापूरकरांनी मला दिल्लीला पाठवायचं ठरवलं आहे ही एका ऊसतोड कामगाराची विनंती आहे सगळ्या ह्या मोठ्या लोकांना की ऊसतोड कामगाराच्या मुलाला अशा पद्धतीने हिनवू नका मला तुम्ही काहीही बोला माझ्या आईवडिलांनी जी आई टीका करू नका अतिशय गरीब परिवारातून ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून संघर्षातून इथपर्यंत आलोय मला तुम्ही शिव्या जरी दिल्या तरी त्याशिवाय मी फुलं म्हणून घेईल एवढंच आपल्याला सांगतो सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअर चे शोरूम लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स सेंचुरी प्लायवूड ग्रीन प्लायवूड किट प्लाय प्लायवूड विंग वॅंग प्लायवूड या नामांकित कंपन्यांचे एकमेव डिस्ट्रीब्युटर लॅमिनेट कोरियन स्टोन विनियर अँडला बेस्टा चारकोल डिझायनर एक्रेलिक्स डिझायनर लॅमिनेट्स कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंज मधील सॅनिटरी वेअर उपलब्ध आता पुणे मुंबई हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला ला अवश्य भेट द्या लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स टी कॉलेज समोर दत्तनगर सोलापूर संपर्क नितेश मोहन सचदेव मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट